Sandy Steel U P V C fitting, sanitary fitting, bath fitting, P V C fitting आणि सगळ्या प्रकारचे बिल्डिंग मटेरियल होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग नजीक हुमरमळा. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी अडोतीस शून्य शून्य चौदा, त्र्याऐंशी एकोणतीस ऐंशी शून्य तीन पासष्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मन की बातच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी देशवासियांशी संवाद साधलाय. मन की बातचा हा एकशे एकोणीसावा भाग असून दोन हजार पंचवीस मधील हा कार्यक्रमाचा दुसरा भाग आहे. या कार्यक्रमात पी एम नरेंद्र मोदी यांनी विविध विषयांवरती भाष्य केलं असून महिलांविषयी खास उपक्रम देखील जाहीर केले आहे. मन की बात कार्यक्रमाच्या एकशे एकोणीसाव्या भागात बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, आपल्या संस्कृतीत मुलींचा आदर करणं सर्वात महत्त्वाचं आहे. देशाच्या मातृशक्तीने आपल्या स्वातंत्र्य लढ्यात आणि संविधानाच्या निर्मितीतही मोठी भूमिका बजावली आहे. यावेळी महिला दिनी मी एक उपक्रम हाती घेणार आहे जो आपल्या महिला शक्तीला समर्पित असेल. या खास प्रसंगी मी माझे एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंट आणि इंस्टाग्राम अकाउंटवर यांसारखे सोशल मीडिया अकाउंटवर एक दिवसासाठी देशातील काही प्रेरणादायी महिलांना सोपवणार असल्याचं देखील या ठिकाणी म्हटलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.